गुड मॉर्निंग एव्हरीवन, कसे आहात सर्व? मजेत ना? तर आजची पण सकाळी योगाने. चला म्हटलं स्टार्टिंग आता योगापासूनच करून टाकायची, कारण सुरुवात तिथून होते. तर चला आता आपण पुढे बघू कसा दिवस गेला.
तर मी आता करत आहे पोळ्या. मी केली आज डाळ भाजी, भात, पापड, पोळी. मी नेहमीप्रमाणे चटणी तर असतेच, कांदा. मी बाबांसाठी वाढत आहे, बाबा लोणचं खात नाही. तर चला आता बाबांना जेवायला देतो.
नंतर आम्ही दुपारी आमच्या मुलासोबत बोललो. म्हणजे माझं मोठं कुटुंब आहे सोनूने, तर माझ्या चुलत जाऊ ज्या आहे मोठ्या, त्यांच्या मुलासोबत. तो मिलिटरीत आहे, तो रणगाडे सुधरवते आपल्या युद्धाचे. बघा, हा आहे अनिल, तुम्ही पाहिलंच आहे याला पहिले.
आता झाला माझा स्वयंपाक. आता मी करतो ओटा साफ. तर याईले देऊन देतो पहिले, याईले देतो मी एकच भाकर, भाजी, कांदा, मीठ, लोणचं, बस. आणि पापड देऊन दे. भात खात नाही, एकच भाकर खाते, चांगली करून ठोकाय ठाकाय भाकर मस्त. तर असं आहे. पण मला एकच नाही समजत, आपण दुसऱ्याचे रील पाहतो, व्हिडिओ पाहतो, कधी अशा एकदम सजून धजून दिसते. माई हालत पा, तरी माय गाल एकदम ब्लश करून राहिले आहे की नाही सांगा बरं. शाईन पण करून राहिली आहे ना, आज चांगली दिसून राहिली, अशी काही काही नाही दिसून राहिली. पण असं आता जेवायला देतो यायले. सर, ओ ये ना, आओ जेव ना. चला ताई, मग मी ओटा घेतो पटकन, मी जेवून घेतो, मोकळी होऊन जाते. आता आज चालली पूजा तिच्या घरी फायनली मोर्शी. तर आम्ही आता हे ड्रॉप करून देतो तिले. आणि आता पुढच्या वेळेस येईन तर डायरेक्ट ते मंगळसूत्रच घालून येणार आहे. तर आपण त्या क्षणाची वाट पाहणार आहे. तर चला, हिला सोडून देऊ आता आपण. चला, बाय कर, बाय कर तिला. तर आम्ही आलो आता घरी. तर आम्ही आता चाललो फोटो काढायसाठी. तर तुम्ही म्हणाल कोणते फोटो? तर आम्ही फोटो काढत आहे आता. आमचं जे आता अपकमिंग प्रोजेक्ट आहे त्याच्यासाठी आम्हाला फोटो काढायचे आहे. तर आम्ही आता चाललो फोटो काढायसाठी. कपडे घेतलेले आहे. चला.
नंतर बनवली आम्ही रील. रील बनवताना खूप मेहनत लागते बरं, सहजासहजी होत नाही. गाण्याचे तरी मी पटकन बनवून घेते, पण हे जे बोलण्याचे राहते हे पटकन होत नाही, खूप वेळ लागते, रिटेक होते, नंतर एडिटिंगचा पार्ट खूप असते. तर ही रील झाली आहे अपलोड. तुम्हाला कशी वाटली मला नक्की सांगा. कोणी म्हणजे मी खूप असं प्रेझेंट, चांगलं चांगलं प्रेझेंट करण्याचा प्रयत्न करते.
तर मगाशी गेलो होतो आम्ही फोटो काढायसाठी, पण एकही फोटोग्राफर जाग्यावर नाही. स्टुडिओवाले काही कॉपरेट करून नव्हते राहिले, म्हणून आता एक स्टुडिओ चाललो आम्ही, जिथे मी ओपनिंगला गेली होती. तिथे आता फोटो वगैरे काढू आणि आता आम्ही एका स्टुडिओत चाललो आहोत. आता चला, तिथं काय होणार आहे काय नाही आपण पाहू. आणि आम्ही घरी आल्यावर मस्त छान छान व्हिडिओ काढले, तुम्ही पाहिले लग्नाच्या अगोदरचा, लग्नाच्या नंतरचा. आणि ते रील कशी वाटली नक्की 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 मला सांगा. आणि अशी एकदम धमाकेदार छान छान रील्स काढायचा मी अजून प्रयत्न करीन.
तर आम्ही आलो तो सिनेफॉक्स स्टुडिओमध्ये. तुम्हाला माहिती आहे, मध्ये एका स्टुडिओचं इनॉग्रेशनला गेली होती मी, तर हेच ते स्टुडिओ आहे. आज परत आम्ही इथे आलो. खूप छान स्टुडिओ आहे यांचा, मेकअप रूम आहे, एडिटिंग रूम आहे, खूप छान आहे. मी माझ्या पूर्ण व्लॉगमध्ये दाखवलं आहे. तर आता हे जे माझे फोटो आहे, तुम्ही म्हणत असाल बा हे कशाचे फोटो आहे बा, तर माझा एक अपकमिंग प्रोजेक्ट आहे, सगळ्यांना माहीतच आहे. कशा एक शूटिंग झालेली आहे, कशाची शूटिंग आहे, काय आहे, काय आम्ही प्रेझेंट करणार आहोत. आम्हाला तर खूप, तुम्हाला उत्सुकता आहे की नाही माहिती, पण मला खूप उत्सुकता आहे तुम्हाला ते दाखवण्याची. तर तिथे आलो आम्ही. नंतर दादांच्या मिसेसने चहा केला, आमच्यासाठी कॉफी केली आणि त्यानंतर मग आम्ही शूट केला. माझा सिंगल शूट, यांचा सिंगल शूट, मग कपल फोटोशूट, प्रोजेक्ट म्हणजे जे आमचं जे प्रोजेक्ट आहे याच्या बॅनरसाठी. तर आता झालेलं आहे. तर फोटो सेशन, पुष्कळ फोटो काढले दादांनी. आणि आमचे जे डायरेक्टर साहेब आहे ना नाशिकचे, त्यांच्यासोबत पण खूप कोऑपरेट केलं त्यांनी. एक शब्दही असा नाही म्हटला, बरं ठीक आहे. जे ते डायरेक्टर सर म्हणे असं पाहिजे तसं पाहिजे, सगळं त्या दादांनी केलं. आणि खूप खूप thank you दादा तुम्हाला, तुम्ही खूप कोऑपरेट केलं आणि मला खूप मदत केली.
ठीक.
ठीक आहे.
आता आपण तुम्ही गाऊन चेंज करून घेता की याच्यावरती पहिले घेऊन घेता दोघांचे सोबत?
नंतर मग यांचा फोटोशूट झाला. हे जे फोटोशूट तुम्ही पहा, त्या फोटोशूटवरून तुम्हाला थीम तर समजूनच आली मला तरी वाटते. तर खूप मजा आली फोटोही काढताना. आणि ते प्रोजेक्ट जो होता त्या शूटिंगच्या वेळेस यांची खूप रिटेक झाली, माझी रिटेक नाही झाली, मी वन टेक होतं आहे, पण यांची खूप रिटेक झाली. मी यांना खूप चिडवत होती. खूप मजा आली सेटवर पण. आणि ते पण ब्लॉग मी बनवून ठेवले आहे. 28, 29, नाही हां, 28, 29, 30, 31चे जे पण ब्लॉग आहे ते लवकरच मी तुम्हाला दाखवणार.
चला आता आमचे झाले फोटो काढून सिनेफोक स्टुडिओमध्ये. दादांनी खूप मदत केली, खूप आम्हाला सपोर्ट केला. धन्यवाद दादा.
धन्यवाद.
400 फोटो काढले.
<laughs> 100
400 फोटो
इस बार 400 के पार.
नाही, 400 के बाद.
इस बार 400 पार हो गए. खूप म्हणजे डायरेक्टर साहेबांनी खूप सपोर्ट केला, किंतु परंतु काहीच नाही केलं. तर धन्यवाद दादा. आम्ही पुन्हा येऊ तुमच्या स्टुडिओमध्ये, पण आम्ही आता एवढे फोटो नाही काढू, मोजकेच काढू.
धन्यवाद.
चला ताई, येतो. चला ताईंनी मस्त कॉफी दिली.
Thank you.
चला.
चल वरती.
बिचारे दयाही येते कधी कधी, आहे की नाही?
बापरे, त्यांना म्हणजे आम्हाला ना दार म्हणजे बाहेर
का? हे बाबाचं काम आहे.
अच्छा अच्छा अच्छा,
चला येतो. भुकू नको, भुकू नको. तर आम्ही आता आलो फोटो काढून आणि आता फायनल प्रोजेक्टचं पोस्टर तयार होणार काही दिवसातच, तुम्हाला माहीतच पडणार आहे. तर माझं यूट्यूब चॅनल बघत राहा. आणि आता आम्ही जात आहोत राजापेठवरून तर कुठे गुरुला आणायसाठी. गुरु मम्मीकडे आहे, तुम्हाला माहीतच आहे. तर आता आम्ही चाललो मस्त, त्याला घेऊ आणि मग जाऊ घरी. मग काय घरी स्वयंपाक आणि जेवण आणि मग काही काही करा. आता ब्लॉग जो आहे तो एडिट करीन मी आज. तुम्हाला माहीत आहे मी रोज ब्लॉग टाकून राहिली, डेली अपडेट. तर जे कंटिन्यू बघतात त्यांचे खूप खूप मनापासून आभार. जे नाही बघत त्यांनी पण बघा, आवडले तर नक्की नक्की लाईक करा. तर चला आता आपण जाऊ गुरुला घ्यायसाठी. तर आम्ही राजापेठवरून आता टर्न केला, आम्ही चाललो रेल्वे स्टेशनच्या इकडे. चला चला, तर आम्ही आलो आता मम्मीकडे. आता गुरु कसा हॉर्न वाजवल्यावर येते. डुरु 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 डुरु. वाजवा वाजवा. आला आला बा, कसा येते काय? आलाच नाही. अरे आला नाही, झोपलाय.
झोपलाय.
आला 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 आला.
नाही, पाहून राहिला तो.
ये ते जेवला होता सकाळी.
हो का? म्हणून आता जीव मागत होते ना.
हा हा का, चल जेवण करायला चल.
कायची बेल आली.
नाही जेवला होता सकाळी, जेवलाही होता, आंघोळी केली.
कोणत्या चारतो?
हो चारतो ना त्याला मी आता. सकाळी स्वयंपाक लवकर झाला ना, आज कामं होते तर डाळ भाजी भाकर मस्त जेवला.
हा, म्हणून जेवण. मी जेवला का भाऊ? पण जेवण म्हणलं आता.
चल येतो, चला येतो काकू.
बाय, हो बाय.
मामा कुठे गेला?
मामा पण बाहेर आवाज दे मामा, बाहेर बाहेर.
मामा मामा आला आला. मामा बाय म्हणते ना.
बच्चा जा रहा क्या? पप्पी नहीं दिया कभी, अभी जाते वक्त पप्पी दे.
हो.
मामाचा लाडका भाचा आहे बापा.
हाँ ना बेटा, बाय बाय बाय.
मामा
बाय कर.
किती वेळ वाट पाहत होता.
हो चल चेतन, बाय बाय.
हा ते.
आमचे बाबा पहा त्या गाडीच्याच मागं लागले. अहो बाबा त्या गाडी सायकल.
आल्याबरोबर तो म्हणे बाबा.
हा काय बाबू? अरे गुरु सायकल खराब झाली, आपण यंदा नवीन सायकल घेऊ बर्थडेले. हे खराब झाली गुरु.
तर ते खिळा निघाला होता.
काय असं नाही करू, मारू नये.
तर आता ते जमली, निघाला होता खिळ्या.
बाबा आमच्या कालपासून सायकलच्याच मागं आहे.
हं.
या नातून मागितलं त्याला करून सायकल. चालला हाय चालला आता नातू, चालला चालला नातू. आता आम्ही करू सही असं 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 फिरू नको, इकडेच घे फक्त. तर आम्ही करत आहोत आता कच्चा चिवडा. कच्चा चिवडा बस, तिखट जास्त नाही. ठेवता गुरु, हात नको लावू. थोडीशी हिरवी मिरची टाका थोडीशी.
बस, जास्त नका टाकू, खूप हिरव्या मिरच्या होईल.
ते जास्त झूम करू राहिली.
थांब ना, ते अशीच करते, ते ब्लॉगच नाही करत चांगली.
मी अशी करणार.
टमाटर लिंबू कापून.
टमाटर 2 मिनिटं काप. तरी त्याला कसं जमते काय माहित.
तुला जसं पावचिन जमते तसं तिला जमते.
सई सई, चिवड्याचं पाकिट आणि इकडून ते बंद कर. तर केला आहे मस्त कच्चा चिवडा. आता आम्ही खातो कच्चा चिवडा, आहे ना गुरु?
एक नंबर.
बस.
तर असा होता आजचा दिवस. आजच्या दिवशी काय काय झालं तुम्ही पाहिलं. आता मस्त चिवडा वगैरे खाल्ला. आता कोणाला भूक नाही, मला तर बिलकुल भूक नाही. तिचे पप्पा भात भाजी जेवले. आमची सई आहे. गुरु गुरु नेहमीप्रमाणे गाणे पाहून राहिला त्याचे निक शिंदेचे.
मी जेवलीच नाही.
आणि हे तू जेवणार आहे ना? आहे, सगळंच आहे. गुरु नाही. तर चला गुरु, बाय बाय कर. Good night, Bye bye कर साई, बाय.
bye.
तर कसा वाटला माझा ब्लॉग मला नक्की सांगा. भेटू आपण नेक्स्ट ब्लॉगमध्ये, तोपर्यंत बाय बाय बाय.
Bye bye.